बळेगाव उमरोली येथे वह्या वाटपाचा कार्यक्रम संपन्न. मुरबाड तालुक्यातील जिल्हा परिषद केंद्र शाळा बळेगाव उमरोली येथे लोकनेते माजी आमदार गोटीराम पवार यांच्या वाढदिवसानिमित्त जनसेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुभाषदादा पवार यांच्या पुढाकारातून जिल्हा परिषद केंद्र शाळा बळेगाव उमरोली, तालुका मुरबाड येथे विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी ग्रामपंचायत उमरोलीच्या सरपंच देवकीताई वाघ, बळेगावचे ज्येष्ठ नागरिक नरेंद्र पवार, कमलाकर पवार, अशोक पवार, नामदेव पवार, हरेश कदम, साईनाथ कदम, हरेश पवार, रमेश पवार तसेच सर्व शिक्षक उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तानाजी पवार यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
नमस्कार, मी धनश्री पाठारी. तुम्ही पाहत आहात Lok Hind News चॅनल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.